परोपकार करावा का? तर पहा, परोपकार या शब्दाचा सरळ अर्थ आहे पर उपकार, म्हणजेच दुसऱ्यावर केलेला उपकार. आपल्या हातून दुसऱ्याचे कधीकाळी एखादे काम म्हणजेच सत्कर्म होण्याचा योग जर आला तर अशी संधी कधीही दवडू नये. ज्या ज्या वेळी दुसऱ्याकरता काही करण्याची संधी मिळेल त्या त्यावेळी तिचा फायदा घेऊन मनाला, आपल्या अंतर्मनाला अशी शिकवण द्यावी की हे देवा, तुझ्या सेवेचा लाभ मला दिलास, ही माझ्यावर तुझी कृपा झाली. अशीच कृपा ठेवून आणखीन सेवा करून घे. भगवंताची सेवा या भावनेने दुसऱ्याकरता केलेली मेहनत यालाच परोपकार म्हणावे. आणि त्यापासून कधीही कोणतेही नुकसान होण्याची मुळीच शक्यता नसते आणि त्याची कधीही भीती वाटून देऊ नये. परंतु मी दुसऱ्याचे काम केले ही जाणीव होऊन अहंकार झपाट्याने वाढू लागतो. लक्षात ठेवा, अहम जागृत न होता केलेले कार्य सन्मार्गी लागते. खरे पाहायला गेले तर दुसऱ्यावर उपकार करून त्याला सन्मार्गाला लावणारे पुरुष जन्मासच यावे लागतात. म्हणजे या कक्षेत साधू संत येतात, ज्याने सर्वस्वाचा त्याग करून लंगोटी घातली, म्हणजेच ज्याने आपला सर्व स्वार्थ जाळून टाकला त्यानेच परोपकाराच्या गोष्टी बोलाव्यात. जो आपला स्वार्थ सांभाळून परोपकार करू म्हणेल त्याला परोपकाराचे नाटक करता येते, पण तो परोपकार मान्य नाही. म्हणूनच प्रापंचिकांनी आपला प्रपंच सांभाळून निस्वार्थ भावनेने परोपकार करावा तर तो सन्मार्गी आणि खरा साधला असं म्हणता येईल.